नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण तळेगाव दाभाडे मस्करनीस कॉलनी माझ्याच घरी आहोत, परंतु आपल्याला एक अ, विशेष मार्गदर्शन करणारे एक अ, व्यक्ती आपल्यासोबत आहेत. आता सध्या थंडी चालू आहे. थंडीमध्ये नक्की आहार कसा घ्यावा याबाबत एक आहार तज्ज्ञ आपल्यासोबत आहेत. त्यांच्याकडे आपण नक्की जाणून घेऊयात की हिवाळ्यामध्ये नक्की आहार कसा घ्यावा जेणेकरून आपण आजारी पडणार नाही किंवा जरी आजारी पडलो तर आपण आपल्या शरीरातली जे काही क्षमता आहे किंवा आपली जी शारीरिक जी क्षमता आहे त्याच्यामधून आपण आजाराला अ, काहीतरी एक लढा देऊ शकतो. अ, सर नमस्कार.
नमस्कार सर.
आपली ओळख सांगावी.
अ, सर माझं नाव गणेश पाटील. ॲक्च्युली मी बाय बॅकग्राऊंड फौजमधून रिटायर पर्सन आहे आणि सध्या मी एक आहार तज्ज्ञ आणि फिटनेस सल्लागार म्हणून काम करतो आहे की लोकांनी आपल्या जीवनशैलीमध्ये जर नेहमीप्रमाणे न ठेवता काहीतरी परिवर्तन केलं आणि जे गरजेचं आहे त्या पद्धतीनं परिवर्तन केलं तर निश्चितच ते निरोगी आणि मेडिसिन फ्री लाईफ जगू शकतात.
बरं. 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 बरं, आपलं मूळ गाव कोणतं आहे?
अ, सर माझं मूळ गाव ॲक्च्युली धुळ्यामध्ये दोंडाईचा म्हणून आहे.
बरं.
अ, तिथून मी आहे आणि सध्या मी आता इथं देहूला राहायला आहे पुण्यामध्ये.
बरं, सध्या आता हिवाळा चालू आहे. अनेक जणांना वाटतं की हिवाळ्यामध्ये आपण कोणता आहार घ्यावा, परंतु त्यांना नक्की प्रश्न पडतो की आपण डॉक्टरांना विचारावं की कोणाला विचारावं. आपण हिवाळ्यात नक्की कोणता आहार घ्यावा याबाबत आपण काय सांगाल?
ॲक्च्युली कसं आहे की आपल्याला काही गोष्टींचं आपल्या पूर्वजांकडून शिकलं गेलं पाहिजे. जर आप पाहायला गेलं तर आपले पूर्वज विशेष करून वेळेचं प प्रबंधन खूप करत होते. तर त्या पद्धतीनं आपण हिवाळ्यामध्ये सुद्धा वेळेचं जर प्रबंधन ठेवलं, विशेष म्हणजे सूर्यास्ताच्या अगोदर आपण संध्याकाळचं मील घेणं खूप गरजेचं आहे आणि त्याचबरोबर संध्याकाळच्या मीलमध्ये आपण कार्बोहायड्रेट जे पदार्थ असतात ते टाळणं.
बरं.
कार्बोहायड्रेट म्हणजे जास्त करून जास्तीत जास्त कार्बोहायड्रेट आपले पांढरे भात जो म्हणतो आपण त्याच्यामध्ये असतो किंवा मग आपण गव्हाचं अन्न घेतो त्याच्यामध्ये असतो. तर हे अन्न टाळून आपण याच्याऐवजी जर मल्टीग्रेन म्हणजे जे काही जाड पदार्थ आपण म्हणतो बाजरी, ज्वारी किंवा नाचणी किंवा मग त्याच व्यतिरिक्त आपण हे म्हणू शकतो मकई, या गोष्टींचं पदार्थ खाणं.
बरं.
आणि त्याच्यापेक्षा जास्त ॲक्च्युली काय होतं की आपण फळं खातो, पण फळं काय करतो आपण नॅचरल फळं मिळत नाही म्हणून आपण काहीतरी ज्यूस घ्यायला जातो. मग ज्यूस काय होतं आपण नॅचरल न घेता आर्टिफिशियल फ्रूट ज्यूस वगैरे घेतो, पण ते न घेता जर सिजनेबल फ्रूट घेतले आणि ते फ्रूट खाल्ले तर अतिउत्तम. आणि जर तुम्हाला ज्यूसच करायचं असेल तर त्याच्यात नमक हा पदार्थ वरून टाकला गेला नको पाहिजे किंवा कुठलाही पदार्थ मसाला आपण टाकतो की त्यामध्ये किंवा मग साखर टाकणं, या गोष्टी जर टाळल्यात तर निश्चितच आपण आपलं आरोग्य चांगलं ठेवू शकतो.
बरं.
त्याचबरोबर अगोदर आपले पूर्वज पहा काहीतरी लाडू बनवायचे, जसं आता थंडीचे दिवस आहेत तर आपल्याला शेंगदाणे खूप गरजेचे आहेत किंवा तीळ गरजेची आहे, ज्यांच्यामुळे आपल्याला जास्ती प्रमाणात कॅल्शियम मिळते, कारण आपल्या शरीराला कॅल्शियम हीट देतं आणि जास्तीत जास्त आपल्या इम्युनिटी सिस्टम पण वाढवतं. त्याचबरोबर त्याच्यामध्ये बरेच मिनरल्स आणि विटॅमिन्स पण असतात, मग त्याला आपण थोडंसं गूळ आणि गुळामध्ये ते लाडू बनवू शकतो त्या पद्धतीनं.
बरं.
किंवा मेथी आहे, हे सुद्धा आपल्याला थंडीच्या दिवसात खूप गरजेची आहे, मग ते मेथीपासून तयार केलेले लाडू वगैरे ते पण आपण देऊ शकतो. परंतु आज आपण जंक फूडकडे जास्त वळलो आहे, जसं बिस्किट, टोस्ट किंवा बेकरी आयटम, तर ह्या गोष्टींना आपण कुठेतरी आळा घालणं खूप गरजेचं आहे. आणि ह्या गोष्टींमुळे आपल्याला आता नवीन नवीन कंपन्या आल्या आहेत किंवा नवीन नवीन मग ते पिझ्झा बर्गर वगैरे सगळ्या गोष्टी असतील. आपल्याला कसं झालं मोबाईलमध्ये एक ॲप्स आले, ॲप्सवरून आपण टाकली की लगेच आपल्याला ऑर्डर येते, मग त्यामुळे पण आपल्याला त्रास वाढत चालले.
बरं.
बरं, म्हणजे लहान मुलांना नक्की आता म्हणजे सकाळी नाश्ता म्हणलं तर त्यांना बिस्किट, टोस्ट असेच पदार्थ आवडतात, मग त्यांना वेगळं पण काय देता येईल?
सवयी शेवटी आपणच लावतो, बरोबर.
बरं, हां,
मग त्याऐवजी जर मी तेच म्हणतो की तुम्हाला हेल्दी फ्रूट द्या त्यांना, किंवा मग काहीतरी न्यूट्रिशन बेस.
बरं,
ॲक्च्युली न्यूट्रिशन काय असतो की ज्याच्यामध्ये सकल संतुलित आहार म्हटला जातो, ज्याच्यामध्ये विटामिन्स पण असले पाहिजेत, त्याच्यामध्ये प्रोटीन पण असलं पाहिजे, कार्बो कार्बोहायड्रेट पण असलं पाहिजे. ॲक्च्युली कसं राहतं, रेशो असतो एक, ज्याच्यामध्ये थर्टी पर्सेंट आपला प्रोटीनचा पदार्थ आपल्या जीवन आवश्यक आहेच, परंतु प्रोटीन आपण आज जर पाहायला गेलं तर इंडियामध्ये सगळ्याच पदार्थांमध्ये प्रोटीनची डिफिशियन्सी होत चालली. मग आपल्याला कुठं ना कुठं त्याला न्यूट्रिशन बेस काही ना काही देणं गरजेचं आहे, तर त्या पद्धतीने आपण द्यायला पाहिजे. तीस पर्सेंट त्याला प्रोटीन गरजेचं आहे, चाळीस पर्सेंट कार्बोहायड्रेट गरजेचं आहे, आणि त्याचबरोबर मग त्याला परत फायबर, विटामिन्स आणि मग बाकीचे काही मायक्रोन्युट्रिएंट असतात जसं की विटामिन्स आणि मिनरल्स, त्या गोष्टी पण गरजेच्या असतात. म्हणजे दहा दहा पर्सेंट ते आपण असणं गरजेचं आहे. परंतु या कुठून मिळणार? या आपल्या आहारातून तर मिळताच मिळत आहेत, परंतु याबरोबर जर आपल्याला वाटतंय की कुठेतरी आपल्याला सप्लिमेंटची आवश्यकता आहे, की आजकाल आपण जे आजार पाहतोय की अगोदरच्या काळामध्ये वयाच्या चाळीसीनंतर लोकांना त्रास जाणवायचे, थायरॉइड असेल किंवा बी पी असेल, शुगर असेल किंवा इतर काही त्रास, ओबेसिटी असेल, पण आज हे त्रास लहान मुलांमध्ये पण दिसत आहेत, हार्ट अटॅकसारखे आजार आज दिसत आहेत.
बरं, बरं,
मग याला मूळ कारण काय? याला मूळ कारण म्हणजे आपली जीवनशैली आणि त्याचबरोबर आपला आहार. मग ह्या दोन गोष्टी तर महत्त्वाच्या आहेच आहे, परंतु मी पाच पिलरवर जास्त करून बोलणं मी तुम्हाला सांगू इच्छितो. पहिला पिलर म्हणजे तुमचा आहार जो आहे तो सकल संतुलित असला पाहिजे, ज्याच्यामध्ये मी सांगितले ते सगळे पदार्थ असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर तुमची फिजिकल ॲक्टिव्हिटी, कारण की पहा फिजिकल ॲक्टिव्हिटी नसली की मग कुठेतरी जर्क होते आणि बॉडी स्टॉप होते. किंवा समजा एखादा आपण उदाहरण घेतलं की आता आपल्या घरामध्ये दरवाजा आहे किंवा खिडकी, आपण जर त्याला वर्षभर खोललाच नाही तर काय होईल, गंज लागतो, तो खुलणार नाही.
गंज लागतो त्याला.
शरीराचं सेम नेमकं तेच होतं की ज्या शरीर पार्टचा आपण व्यायामच कधी केला नाही, कधी आपण खाली बसलो नाही किंवा खाली वाकलोच नाही, तर भविष्यात आपल्याकडनं खाली वाकलं जात नाही, बसलं जात नाही. मग ह्या चॅलेंजेस आपल्याला पुढे वाढतात. म्हणून आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची फिजिकल ॲक्टिव्हिटी पण गरजेची. त्याचबरोबर आपण थंडीचे दिवस आहेत, थंडीमध्ये आपल्याला वाटतं की मला पाण्याची तहान लागली तरच मी पाणी घ्यायला पाहिजे, किंवा जर बाहेर गेलोत कुठेतरी तर आपल्याला वाटतं जर पाण्याची तहान लागली तर मी पाणी न घेता कोल्ड्रिंक घेऊ, सॉफ्ट ड्रिंक घेऊ, म्हणजे दोन्ही गोष्टी होतील. परंतु तुम्हाला एक सांगतो, सॉफ्ट ड्रिंक आणि कोल्ड्रिंकमुळे तुमच्या शरीरामध्ये डिहायड्रेशन होतं, बॉडीमधून पाणी शोषलं जातं, कारण त्याच्यामध्ये बरेच काही असे इन्ग्रेडियंट असतात ज्याच्यामुळे पाणी कमी केलं जातं शरीरातलं, ना की पाणी वाढवलं जातं. आणि विशेष म्हणजे पाणी तहान लागली तरीसुद्धा, नाही लागली तरीसुद्धा आपल्याला पाणी खूप गरजेचं आहे. पाणी पिण्याच्या बऱ्याच पद्धती असतात, अल्कलाईन आणि ॲसिडिक वॉटर आहे, मग ते कशा पद्धतीने पाहिजे तर त्यासाठी तुम्ही कुठेतरी सजेशन घेऊ शकतात एखाद्या व्यक्तीचं की आपण कशा पद्धतीने अल्कलाईन वॉटर करू शकतो आणि ते किती प्रमाणात घेतलं गेलं पाहिजे. ॲक्च्युली पाण्याचा रेशो आहे आपल्या वजनाप्रमाणे. जर माझं वजन जर समजा ऐंशी किलो असेल तर मला चार लिटर पाणी कमीत कमी दिवसभरात पाहिजे. आणि समजा माझं जर कधी फिजिकल ॲक्टिव्हिटी जास्त असेल किंवा कुठेतरी घामाचं काम जास्त असेल तर त्यावेळेस अजून थोडंसं पाण्याचं प्रमाण वाढवलं गेलं पाहिजे. मग ती थंडी असली तरीसुद्धा आणि गरमी असली तरीसुद्धा. पण काय होतं की हिवाळ्यात आपण पाण्याचं प्रमाण कमी करतो आणि त्याच्यामुळे पण आपण आजारी पडतो, कारण बॉडीमध्ये तेवढं बॉडी टेम्परेचर मेंटेन करू शकत नाही किंवा टॉक्सिन्स बाहेर काढण्यासाठी ते मदत होत नाही.
बरं,
त्यानंतर नेक्स्ट जर आपण पाहिलं तर आपली झोप. आणि आपल्याला वाटतं की म्हणजे मोबाईलमध्ये डाटा उरला आहे तर मला डाटा संपायलाच पाहिजे मगच मी झोपणार, त्यामुळे पण दिवसेंदिवस आपल्याला त्रास वाढत चालला आणि रात्री न झोपता दिवसा झोपतोय.
बरं,
मग त्यापेक्षा आपल्याला रात्री झोप गरजेची, परंतु सहा ते आठ तासाची झोप ही झालीच पाहिजे. मग त्यासाठी आपण झोप कशी घेतली पाहिजे की आपले जे डिव्हाइस आहेत किंवा जे काही आजकाल उपकरणं आहेत त्यांना आपण एक तास अगोदर तरी आपल्यापासून लांब ठेवणं गरजेचं आहे.
बंद करा.
आणि झोपण्याच्या अगोदर कमीत कमी तीन ते चार तास अगोदर जेवण झालं पाहिजे. या गोष्टींची पण काळजी घेणं तेवढंच गरजेचं आहे. आणि परत या सगळ्या गोष्टींपेक्षा सगळ्यात महत्त्वाचं जर काय असेल तर आपलं पॉझिटिव्ह माइंडसेट. कारण आपण विचार काय करतोय प्रत्येक गोष्टीसोबत किंवा प्रत्येक अन्नासोबत, प्रत्येक आहारासोबत आपलं पॉझिटिव्ह माइंडसेट असणं गरजेचं आहे. आणि हे पाच पिलरवर जर आपण काम केलं तर निश्चितच आपण मेडिसिन फ्री लाईफ जगू शकतो.
बरं, मला आणखी एक प्रश्न असा आहे की आता सध्या अनेक नागरिक असं म्हणतात की हिवाळा जर असेल तर व्यायाम करायचा असतो, त्याच्यामध्ये आपण वर्षभर तंदुरुस्त राहू. हे नक्की सत्य आहे का? म्हणजे हिवाळ्यातच व्यायाम करावा असं काय आहे का?
तसं काही नाही आहे. फक्त काय होतं माहिती आहे का, हिवाळ्यामध्ये असं राहतं की लोकांना थोडासा वेळ जास्त मिळतो, कारण की रात्र ही मोठी जाते, म्हणून लोकांना वाटतं की सकाळी आपण लवकर उठून व्यायाम करू शकतो, म्हणून ते हिवाळ्याचं एक पद्धत लावलेली आहे.
बरं,
आणि दुसरी गोष्ट काय होते की हिवाळ्यामध्ये घाम जास्त निघत नाही. आणि तिसरी गोष्ट एक काय होते की हिवाळ्यामध्ये आपण जास्त करून काय होतं माहिती आहे का, दिवसभर आपल्याला असं वाटतं की पाणी कमी आणि खाणं जास्त, म्हणून वजन वाढतं. आणि म्हणून लोकांनी हे लावून ठेवलं की कमीत कमी हिवाळ्यात तरी तुम्ही एक्सरसाइज करा. परंतु मी हेच म्हणेल की एक्सरसाइज फक्त हिवाळ्यापुरती मर्यादित न ठेवणं, पूर्ण वर्षभर तिला कन्सिस्टन्सी ठेवणं गरजेचं असतं.
ओके सर, धन्यवाद.